एकच इच्छा होती, मी कबड्डी खेळलो, कबड्डीमध्ये करिअर करायचं. माझ्या मनामध्ये एकच विचार होता, फक्त कबड्डीमध्ये करायचं, आपल्याला इंडिया खेळायचं, बस एवढंच. माझं एवढं नशीब की मी ज्या ज्या मातीमध्ये घडलो, शिकलो, मला ज्या गुरूंनी शिकवलं, मी त्या मातीला कधी विसरू शकत नाही. फर्स्ट टाईम एवढं मोठं टुर्नामेंट खेळणार आपण, सिलेक्शन झालेलं होतं आणि असं आनंद पण होता आणि ते टुर्नामेंट खेळण्यासाठी जायला म्हणजे थोडं मनामध्ये भीती पण होती. त्यामध्ये मी असं ठरवलं होतं की बस आता कबड्डी खेळायचं सोडून सोडून द्यायचं. पण माझ्या गुरूंनी मला एवढंच सांगितलं की तू करू शकतो, ते साध्य करू शकतो, तू इंजुरी कवर करून खेळू शकतो. जे बी आज मी ह्या ठिकाणी उभा आहे किंवा मी प्रो कबड्डी खेळलो असेल, ते माझ्या गुरूंमुळे खेळलो. सर्वांनी एवढंच लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी प्रॅक्टिस करतो तर प्रामाणिकपणे प्रॅक्टिस करा आणि प्रामाणिकपणे कोचसोबत प्रामाणिकपणे राहावा आणि तुम ज्या गोष्टी तुम्ही करणार आहेत त्या प्रामाणिकपणे करा. नमस्कार, माझं नाव दीपक अर्जुन शिंदे. मी रा राहणार बिटरगाव. एक छोटंसं गाव आहे बिटरगाव म्हणजे. त्या गावामध्ये शिकत असताना प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण घेतलं मी पहिली दुसरीला. त्यानंतर टेंभुर्णी या ठिकाणी घरच्यां घरच्यांनी ते टाकलं होतं टेंभुर्णी या ठिकाणी शाळेमध्ये. त्या हॉस्टेल पद्धत होती, हॉस्टेलला मी राहत होतो. त्या ठिकाणी अशी पद्धत होती की माझे वडील स्वतः त्या गावामध्ये म्हणजे टेंभुर्णी या ठिकाणी राहत होते, पण मी तिथं बोर्डिंगला असले तरी येत नव्हते पप्पा तिकडे माझ्याकडे, कारण मुला मुलाला क आवड निर्माण होईल शिकण्याची. तर दररोज म्हणजे शाळा चालू असायची. त्या ठिकाणी एक असा प्रसंग घडला होता, खाण्यासाठी काहीच नव्हतं सर त्यावेळेस. त्यानंतर म्हणजे भूक लागायची, लहान वय लहान होतं, भूक लागायची खूप, जेवणामध्ये खूप अडचणी असायच्या तिथं, जे जेवायला असं काही नव्हतं. तर शाळेमध्ये मोठी लोकांची मुलं येत होती त्या त्यामध्ये त्यावेळेस त्या ठिकाणी त्या लोक जेवण वगैरे केल्यानंतर आम्हाला जेवण भेटत नसायचं. मग ते लोक जेवून गेल्यानंतर आम्ही त्यांचे म्हणजे खाली पडलेलं जेवण खाल्लेलं आहे त्यावेळेस. अशी परिस्थिती निर्माण झाली होती की त्यावेळेस आमच्या स्वतः परिस्थिती पण गरीब असल्यामुळं घरची पण देऊ शकत नव्हती त्यावेळेस, काय नाही. त्यानंतर थोड्या दिवसांनी थोडी परिस्थिती चांगली झाली, म्हणजे घरची पण चांगली झाल्यानंतर बारामती या ठिकाणी घरच्यांनी मला शाळेसाठी पाठवलं. त्या ठिकाणी झाल्यानंतर शाळेत शिकत असताना कबड्डीची आवड निर्माण झाली. खेळत खेळत असताना आठवी नववीमध्ये असताना एक फायनलपर्यंत संघ गेला. त्यानंतर टीममध्ये फायनल गेल्यानंतर तर असं फायनल हारलो, दुर्दैवाने फायनल मारू शकलो नाही आम्ही. पण त्या तिथून खूप काही शिकाय भेटलं, म्हणजे कबड्डीची आवड निर्माण झाली. त्यानंतर कबड्डी चालू जास्त खेळायला सुरुवात केली आणि असं खेळत खेळत असताना एक आम्हाला माझे गुरु कोच भेटले मला चांगले, दादासाहेब आव्हाड म्हणून. आज खेळत असताना त्यांनी चांगले मार्गदर्शन केलं मला. तिथून म्हणजे जास्त त्यांनी आणखी इंटरेस्ट वाढला माझ्या कबड्डी खेळण्याचा. त्यानंतर आपण एक बारामती जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी बारामती स्पोर्ट अकॅडमी स्थापन केली. त्यामध्ये खेळत असताना प फर्स्ट टाईम थोडीच मुलं होते असतात असताना हळूहळू केल्यानंतर आम्हाला दोन तीन वर्ष काही रिझल्ट भेटला नाही. पण त्या रिझल्ट न भेटल्यामुळं एज वाढत होतं, घरचे पण प्रेशर येत म्हणजे देत होते प्रेशर, काय कबड्डीमध्ये करिअर होणार नाही, काय नाही, असं अभ्यास कर हे. पण एकच इच्छा होती की कबड्डीमध्ये करिअर करायचं, शिकायचं काय तर नवीन वेगवेगळं शिकायचं. सर्वजणच शिक्षण घेत असतात, डॉक्टर होतात, इंजिनियर होतात, पोलीस भरती करतात, पण मला असं गावामध्ये असं वेगळं स्पोर्ट म्हणून असं स्पोर्ट म्हणून नवीन काहीतरी करायचं होतं. म्हणजे ते मी करणार होतो असं माझी मनाची इच्छा होती. मग ते करत करत असताना मी मला गु दादांचं खूप एक योगदान भेटलं किंवा गुरु गुरु भेटले मला असे की तिथून पुढं माझी जर्नी कबड्डीमध्ये स्टार्ट झाली. खेळत असताना मी कबड्डी चालू केल्यानंतर दोन दोन वर्षामध्ये मी सिनियर स्टेट राज्याच्या टीममध्ये बसलो. बसले असताना मी नाशिक या ठिकाणी झाल्या होत्या, तिथं माझा परफॉर्मन्स चांगला पडला. पण तिथून पुढे कबड्डी चालू केल्यानंतर खूप बाहेर असं फील व्हायला लागलं, दादा मोटिवेट करायला लागले. खेळत असताना आणखी खूप काही गोष्टी घडत गेल्या लाईफमध्ये, चढ हा चढ उतार येत राहतात, पण त्या गोष्टींना मी खचून न जाता मला माझी इम्प्रूव्हमेंट जास्त कशी होईल, मी त्यापेक्षा जास्त पुढे जाण्यासाठी मी स्वतः सकाळ पहाटे चार वाजता उठायचो, स्वतः मेहनत करायचो. म्हणजे सकाळी सहाला ग्राउंड चालू व्हायचं तर मी पहाटे चार वाजता उठायचो. उठल्यानंतर मला म्हणजे त्यांच्यापेक्षा जास्त मेहनत करण्याची मला अगोदरपासून इच्छा क करत होतो मी. तिथून हळूहळू इम्प्रूव्हमेंट चांगली झाली, टीम टीममध्ये पण चांगलं हे झालं. आणि नंतर असंच खेळत असताना दोन हजार तेवीसमध्ये माझं प्रो कबड्डीमध्ये सिलेक्शन झालं. सिलेक्शन झालं असताना एवढं भारी वाटलं घरच्यांना, जे मुलगा काय करू, एक मुलगा सर्वसाधारण घरातला मुलगा इथपर्यंत जाईल असं त्यां घरच्यांचे माझ्या अपे हेच नव्हतं, म्हणजे वाटलं नाही घरच्यांना की माझा मुलगा टी व्हीमध्ये दिसल, खेळल, प्रो कबड्डी खेळल. पण माझं एवढं नशीब की मी ज्या ज्या मातीमध्ये घडलो, शिकलो, मला ज्या गुरूंनी शिकवलं, मी त्या मातीला कधी विसरू शकत नाही. आणि तिथून प्रामाणिकपणे राहिलो मातीला मी, म्हणजे कधी गद्दारी नाही केली किंवा कोणती गोष्ट ही म्हणजे फसवलं नाही कधी. जे काय आहे ते प्रामाणिकपणे कष्ट केलं. आणि माझा एकच गोष्टीवरती खूप विश्वास आहे, कर्मांवरती. तिथून म्हणजे जास्त हे केलं, अभ्या सुरुवात झाली. फॅमिलीचा असं असं म्हणजे कबड्डी ह्या क्षेत्रासाठी मला फॅमिलीचा सपोर्ट झिरो म्हणजे बिलकुलही नव्हता मला काय. पण एक दिवस असं झालं की मी बारामतीत शिकत असताना मला घरच्यांचं घरच्यांची इच्छा होती की मी पोलीस भरती करावी म्हणून, पण ते मला पोलीस भरती हा क्षेत्र मला आवडत नव्हतं. पण आवडणं आवड आवड आवडलं नाहीच. पण मी मी घरच्यांचं इच्छा होती म्हणून मी बारामती सोडून दिली होती, म्हणजे खेळायचं कबड्डी वगैरे सोडून दिलं होतं. आणि त्यानंतर मी बार्शी या ठिकाणी गेलो होतो. पण बार्शी या ठिकाणी गेल्यानंतर मी एक दहा पाच सहा दिवस राहिलो असेल, पण मला तिथं काय माझं रा मन राहावेना असंच झालं, थांबू वाटेना तिथं. पोलीस भरतीला इच्छा मनच लागत नव्हतं. एकच इच्छा होती मी कबड्डी खेळलो, कबड्डीमध्ये करिअर करायचं. माझ्या मनामध्ये एकच विचार होता, फक्त कबड्डीमध्ये करायचं, आपल्याला इंडिया खेळायचं, बस एवढंच. पण त्यानंतर घरचे मी घर पप्पांना फोन करून विचारलं की मला पोलीस भरती नाही करायची, मला घरी जायचं आहे, म्हणजे बारामतीला जायचं आहे कबड्डी खेळण्यासाठी, मी खूप मोठा प्लेअर बनू शकतो त्यामध्ये. त्यानंतर तिथून पप्पांनी मला यस होकार दिला की तू जा, कर, तुला काय करायचं ते. तिथून गेल्यानंतर खूप अशा गोष्टी घडल्या की खूप म्हणजे थोडं दिवस एक सहा सात महिने गेल्यानंतर घरच्यांची फोन यायला लागले, तू सोडून दे कबड्डी, खेळू शकत नाही, नको. म्हणजे खूप अशा गोष्टी घडत गेल्या. पण मी घरच्यांना एकच कन्व्हिन्स केलं की मला इथं खूप एक दोन वर्ष राहू द्या, मी क कबड्डीमध्ये मोठा खूप मोठा प्लेअर बनवून दाखवेन तुम्हाला. आणि त्यानंतर हळूहळू चालू केलं, घरचे पण थांबायला लागले. या होत असताना मा म्हणजे पप्पांचा झिरो सपोर्ट होता मला. मला जे ज्या केलं ते माझ्या फक्त काकांनी खूप माझ्यासाठी कष्ट केलं आणि त्यांनी खूप माझ्यासाठी दिलं पण मला त्यांनी म्हणजे फायनान्शियली असताना म्हणजे सपोर्ट असेल तर माझ्या काकांनी खूप मला सपोर्ट केला. बारामती या ठिकाणी सिनियर नॅशनलचा कॅम्प भरला होता, म्हणजे राज्याचा सिनियर नॅशनलचा. या ठिकाणी असताना मला प्रशांत सुर्वे सर त्या टीमचे कोच, महाराष्ट्र टीमचे कोच होते. त्यामध्ये असताना त्यांच्यामध्ये मला प्रॅक्टिस करण्याची संधी भेटली होती त्यावेळेस. तर खे असं प्रॅक्टिस करण्याची संधी भेटल्यानंतर तिथं मी सर्व मोठे प्लेअर आले, सिद्धार्थ देसाई होता, गिरीश सरनाईक दादा होते, भरपूर प्लेअर होते, म्हणजे मोठे मोठे प्लेअर होते, रेशांक देवाडिगा होता, खूप मोठे प्लेअर होते. त्या ठिका त्यामध्ये प्रॅक्टिस करत असताना मी सुर्वे सरांनी मला तिथं ब पाहिलेलं होतं की मी राईट कॉर्नरला होतो, चांगला मुलगा आहे म्हणून माझ्या गुरूंनी दादांनी सांगितलं की सर ह्या लक्ष द्या म्हणून, चांगला प्लेअर आहे. तर सरांनी असं घेता नंबर वगैरे घेतला होता त्यावेळेस. त्यानंतर एक टुर्नामेंट होती व्यावसायिक, महाबळेश्वर पाचगणीला टुर्नामेंट असते व्यावसायिक, ज दरवर्षी भरते. त्या ठिकाणी मला फर्स्ट टाईम युनियन बँकेतनं खेळण्यासाठी सरांनी बोलवलं होतं. तर त्या ठिकाणी असताना गेल्यानंतर मी युनियन बँकेतनं फर्स्ट टुर्नामेंट खेळलो. तर त्या ठिकाणी माझा परफॉर्मन्स खूप छान पडला होता. तर सर मला बोलले की तू प्रॅक्टिस कर चांगली, तू लवकर प्रो कबड्डी खेळू शकतो. तर थोड्या दिवसामध्येच सर बंगाल वॉरियर्सचे कोच बनले.
त्यानंतर मग सरांनी मला फोन केला आणि कॅम्पला वगैरे बोलवलं होतं. त्यामधून माझी एन वाय पी म्हणून बंगाल वॉरियर्स या संघामध्ये निवड झाली होती. फर्स्ट टाईम एवढं मोठं टुर्नामेंट खेळणार आपण, सिलेक्शन झालेलं होतं आणि असं आनंद पण होता आणि ते टुर्नामेंट खेळण्यासाठी जायला म्हणजे थोडं मनामध्ये भीती पण होती. एवढी मोठी टुर्नामेंट आपण फर्स्ट टाईम खेळणार आहे. त्याचे प्रिपरेशन पण केलं होतं, मी पूर्ण तयारीमध्ये होतो. पण या ठिकाणी गेला असता फर्स्ट हे असल्यामुळं थोडी स संधी भेटली नाही. पण खूप काय काय बऱ्यापैकी तिथं टुर्नामेंट गेल्यानंतर शिकाय भेटलं. म्हणजे बाहेरचे म्हणजे टीममध्ये येऊन कसं राहायचं, सोबत एक्सपिरियन्स, प्लेयरसोबतचं फिटनेस, म्हणजे परत राहणीमान, ते वेगवेगळ्या गोष्टी मला खूप काही शिकाय भेटलं त्यांच्याकडून. प्रत्येक जणांनी एवढंच लक्षात ठेवलं पाहिजे की जर तुमच्यामध्ये मा मनामध्ये जर जिद्द असेल, चिकाटी असेल, तुम तुम्ही जे गोष्ट सा साध्य म्हणजे मना काय म्हणतात ते असाध्य साध्य करू शकतो, सगळ्या गोष्टी साध्य करू शकतो आपण. पण ते जर गा पण त्यामध्ये पण स्वतः फी मनाने मेंटली स्ट्रॉंग पाहिजे आणि फिजिकली स्ट्रॉंग पाहिजे. घरच्यांचं ह्या गोष्टी अडचणी येत राहतात लाईफमध्ये, असं नाही की कुठल्या गोष्टी अडचणी येत नाहीत, खूप साऱ्या अडचणी आहेत, पण त्या गोष्टींना आपण कसं हँडल करतो यावरती खूप डिपेंड करतं. पण सर्वांनी एवढंच लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी प्रॅक्टिस करतो तिथं प्रामाणिकपणे प्रॅक्टिस करा आणि प्रामाणिकपणे कोचसोबत प्रामाणिकपणे राहा आणि तुम ज्या गोष्टी तुम्ही करणार आहेत त्या प्रामाणिकपणे करा. मला फायनान्शियली अडचण येत होती आणि घरच्यांचा सपोर्ट नव्हता, त्यामुळं खूप साऱ्या गोष्टी अडचणी येत्या. आणि त्यामध्ये एक असताना माया मला इंजुरी झाली होती. इंजुरी झाली असताना बॅक पेनचं खूप मला मोठा त्रास झालेला होता. त्रास झालेला असताना माझ्या तीन डिस्क सरकलेले होत्या म गादी मणक्याची. तर त्यामध्ये मी असं ठरवलं होतं की बस आता कबड्डी खेळायचं सोडून सोडून द्यायचं. पण माझ्या गुरूंनी मला एवढंच सांगितलं की तू करू शकतो, ते साध्य करू शकतो, तू इंजुरी कवर करून खेळू शकतो. मी ते दोन महिन्यामध्ये इंजुरी कवर करून मी परत कबड्डी खेळण्यास चालू केलं. माझ्या गुरूंबद्दल बोलायचं म्हणलं तर म्हणजे असं हेच करू शकत नाही सर मी, की गुरूंनी असं नाही की माझ्यासाठी कुठली गोष्ट केलेली नाही आहे. जे काही माझ्या घरचे करू शकत नाहीत ते माझ्या गुरूंनी माझ्यासाठी करून दाखवलं, म्हणजे मला केलं. जे बी आज मी ह्या ठिकाणी उभा आहे किंवा मी प्रो कबड्डी खेळलो असेल ते माझ्या गुरूंमुळे खेळलो. जे घरचे जे घरच्यांचा सपोर्ट नसताना पण मी त्यांच्यावरती विश्वास ठेवून त्यांनी मला एवढं सपोर्ट केला की घरचे पण माझ्यावरती एवढं विश्वास दाखवून केलं नसतं तेवढं माझ्या गुरूंनी केलं होतं. आज या ठिकाणी मी आलो, मला रिअल टॉक रिअल टॉकच्या टीमनी आमंत्रण दिलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि जे तुम्ही दोन शब्द माझं ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.